लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हर्सुल येथील हरसिद्धी मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पहा AIN न्यूजचा विशेष रिपोर्ट. मंगळवारपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांनी शहरातील हर्सुल परिसरात असणाऱ्या हरसिद्धी माता मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नवरात्र उत्सवादरम्यान या परिसरात मोठी यात्रा भरते. या यात्रेत औरंगाबादकरांसह पंचक्रोशीतील नागरिक हरसिद्धी मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. हर्सुल हे शहरी वातावरणापासून काहीसं दूर असलेलं छोटंसं गाव. हे गाव भक्तांच्या श्रद्धेमुळे मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रातही हरसिद्धी देवीच्या मंदिरामुळे ओळखलं जातं. हरसिद्धी देवी तशी मूळची उज्जैनचे राजा विक्रमादित्य यांची कुलदेवता. विक्रमादित्य राजाला ही हरसिद्धी देवता प्रसन्न झाली आणि त्याला रिद्धी सिद्धी अपार वैभव प्राप्त झाल्याचा उल्लेख इतिहासात आहे. त्याच हरसिद्धी देवीचं दुसरं रूप हर्सुल येथे आहे. उज्जैनला ज्या काळात विक्रमादित्य राजाने हरसिद्धी देवीची स्थापना केली, साधारणतः त्याच काळात हर्सुललाही हरसिद्ध देवीची स्थापना झाल्याचा उल्लेख इतिहासामध्ये केला आहे. हरसिद्धी देवीचं हे मंदिर पूर्वानुमुख असून संपूर्ण मंदिराचे दगडी बांधकाम केलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यापासून ते कळसापर्यंतची उंची 30 फूट आहे. समोर छोटासा 10 फूट उंचीचा सभामंडप देखील आहे. मंदिरासमोरच रामाचं मंदिर असून दोन्ही मंदिराच्या मधील विस्तीर्ण भागात रामकुंड आहे. मंदिराच्या समोरच 5 फूट उंचीचा अतिशय देखणा आखीव रेखीव असा प्रचंड मोठा नंदी आहे. सर्वात मोठा नंदी असलेले संपूर्ण भारतात दोनच ठिकाण, एक रामेश्वर तर दुसरा हरसिद्धी देवी मंदिरासमोरील नंदी.
हा नंदी म्हणजे मंदिराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य. हरसिद्धी देवी ही संपूर्ण काळ्या पाषाणाची असून साधारणपणे 3 फूट उंचीची उभी असलेली मूर्ती आहे. ही देवी चतुर्भुज असून तिच्या हातात शंख, चक्र आणि तलवार धारण केलेली आहे. देवीच्या समोरच महादेवाची मोठी पिंड आहे. मंदिराच्या समोरच चंद्रकुंड आहे. त्याच्या समोर मोठी दिवामाळ उभी आहे आणि त्याच्यासमोर पातळेश्वरांचं मंदिर देखील आहे. पातळेश्वरांच्या मंदिरात पाण्यात असणारी शंकराची पिंड आहे. या मंदिराच्या उजव्या बाजूस सूर्यकुंड असून त्याच्यासमोर रेणुका माताचं मंदिर देखील आहे. हरसिद्धी देवी ही अगदी प्राचीन देवतांपैकी एक आहे. असं समजलं जातं की दंडकारण्यात भिल्लिनीच्या वेशात फिरत असताना महादेवाला शोधत पार्वती या भागात आली. या ठिकाणी तिची आणि नारद मुनींची भेट झाली. तेव्हा नारद मुनी तिला म्हणाले, तू ज्याचा शोध घेत आहे तो महादेव येथून जवळच म्हैसमाळ येथे आहे. नारदाचे हे बोल ऐकून पार्वतीला हर्ष झाला. ज्या ठिकाणी तिला हर्ष झाला ते ठिकाण म्हणजे आजचे हरसूल. पार्वतीच्या मनाची इच्छा पूर्ण झाली म्हणून या ठिकाणी देवीची स्थापना करण्यात आली आणि तिला हरसिद्धी देवी म्हणून संबोधण्यात आलं. पार्वती या भागात आल्याचं समजताच शंकराने म्हैसमाळहून त्रिशूल फेकले आणि त्यामुळे सूर्यकुंड, चंद्रकुंड आणि रामकुंडाची निर्मिती झाल्याचं सांगण्यात येतं. प्राचीन परंपरा असलेल्या या हरसिद्धी देवीची वर्षातून दोनदा यात्रा भरते. या दरम्यान होम हवन, अभिषेक, जागरण गोंधळ, यज्ञ या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी मोठी यात्रा भरत असल्याने भाविक मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने या देवीच्या मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. कॅमेरामन आशिष डोंगरेसह दीपक ढोले, AIN news, Aurangabad.